तर मला मामांविषयी ऐकायला आवडेल कसा हा आहे खूप आधीपासून म्हणजे ययाती आणि देवयानी गोपीनाथ सावकरांचं नाटक गोपीनाथ सावकर अशोक मामाचे मामा आणि त्या नाटकामध्ये अशोक मामा, मामा यायचा की मला काम करायचं माझे वडील तेव्हा डिरेक्टर होते अरुण कर्नाटकी तर ते त्यांच्याकडे अशोक मामा म्हणायचं की अरे मला अरुण बघ ना काहीतरी काम असेल तर मला हाऊस आहे कारण तो तेव्हा इंटर कॉलेज करत होता त्यामुळे त्याला उत्तम गती होती नाटकांची किंवा अभिनयाची तर त्यावेळेला मग जेव्हा पांडू हवलदारचं जेव्हा कास्टिंग होत होतं तेव्हा मग अशोक मामाचं कास्टिंग झालं माझ्या वडिलांच्या थ्रूच झालं आणि माझी आई त्यावेळेला त्याच्या बायकोच्या भूमिकेमध्ये होती त्यामुळे आणि मी तेव्हा असेल तीन चार वर्षाची त्याच्या आधी ययाती देवयाने म्हणजे मी अगदीच बाळ असल्यापासून अशोक मामाने मला अंगखांद्यावर खेळवलेलं आहे त्यामुळे तिथून तो घरोबा सुरू होतो आहे आणि आज इतकी वर्ष हो आणि अशोक मामाबरोबर मी सगळ्या प्रकारचं रोल केले त्याच्या मुलीचा रोल केला त्याच्या प्रेयसीचा रोल केला त्याच्या बायकोचा रोल केला विलन म्हणून पण त्याच्यावर मी काम केलं आहे ते असे बरेच शेड्स मी त्याच्याबरोबर केलेत आणि अशोक मामावर काम करणं म्हणजे एक ट्रीट असते तो आपल्याला खूप शिकायला मिळतं त्याच्याकडून मी त्याला विचारलं होतं की अशोक मामा मला ॲक्टिंग करण्यासाठी काय काय करायला पाहिजे म्हणजे नवीन मुलं विचारतात तसा मी त्यावेळेला प्रश्न विचारला होता मी नवीन होते की आपल्याला काय करायला पाहिजे किंवा ऍक्टिंग सुधारण्यासाठी काय करायला पाहिजे तेव्हा त्याने मला सांगितलं होतं प्रिया काय करायला पाहिजे याच्यापेक्षा काय करू नये हे आधी तू शिक म्हणजे ते तुला जास्त हेल्प करेल की अभिनय करताना शिकताना तुम्ही काय करू नये हे शिकलात की तुम्हाला कळते की तुम्हाला काय करायला पाहिजे तर हा त्याने मला कानमंत्र गुरुमंत्र दिला होता सो आणि अभि हला अशोक मामाला आता जे काही पद्मश्री मिळालेली आहे थोडा उशीर झालाय पण ठीक आहे म्हणजे त्याला आता आपण त्याच्या पाठीमागच्या गोष्टी आपल्याला माहित नाहीयेत का उशीर झाला पण अशोक मामाला तो ह्याच्यातच मला खूप आनंद आहे अशोक मामा तुझं खूप खूप अभिनंदन आणि आमची लाडकी मामी खूप खूप अभिनंदन म्हणजे अर्थात सगळे त्यांना प्रेमाने मामा म्हणतात अशोक सराफ सरांविषयी सगळ्यांना खूप आदर आहे आणि आदरयुक्त भीती आहे तसेच ते खूप असे शिस्त म्हणजे शिस्त अशा पद्धतीचे आहेत तुम्हाला त्यांची शिस्त कधी जाणवली का किंवा कधी रागावलेत का हक्काने भाची म्हणून नाही रागावले नाही आहेत कधी पण त्याचं सांगणंच असं जसं भारदस्त असतं ना एखाद्या गोष्टीचं की तुम्ही गपचूप ऐकताच त्याचं बोलणं जे काय आहे ते मग त्याच्यावरती बोलायची तुमची काही हिंमत नसते हे बिर्डे आणखी सराफ दोघांच्याही बाबतीमध्ये होतं कारण त्यावेळेला हे दोघं जण मेन मेन स्ट्रीममध्ये मोठे सुपरस्टार होते, होते।, होते। कोण कमी कोण जास्त हा मुद्दाच नाही आहे दोघांच्या व्यक्तिरेखा वेगवेगळ्या दोघां दोघं माणूस म्हणून वेगवेगळे दोघं कलाकार म्हणून वेगवेगळे आणि वेगळा उच्च प्रत्येका त्याच्यामध्ये वे कमी जास्त असं काहीच नव्हतं आणि अशा लोकांबरोबर काम करताना जेव्हा जेव्हा त्यांचं पंक्च्युअलिटी खूप होती ते दोघंही पंक्च्युअल होते कामाच्या बाबतीमध्ये म्हणजे आम्ही हिरोईन्स घाबरून नसायचो की बाबा हे लोग जण आहेत ना सकाळी नऊच्या शिफ्टला नऊ वाजता आम्ही मेकअप करून रेडी असायचो म्हणजे आमची हिंमत नव्हती किंवा का आणि कशाला असे प्रश्न विचारण्याची आमची हिंमत नव्हती त्यामुळे आम्ही त्यांच्या धाकात वाढलेलो आहोत ज्या आताच्या सगळ्या हिरोईन्स आहेत त्या आणि खूप खूप शिकायला विषयावरती बोलतोय तुम्ही मग अशी म्हणालात की मामांना पुरस्कार थोडा उशीरच झाला पण असं वाटतंय का की एकूणच पुरस्कारांचं स्वरूप पाहता अजून खूप मराठी दिग्गज कलाकार ज्यांच्यासोबत तुम्ही कामही केलेलं आहे अशा कलाकारांना अजून पुरस्कार मिळायला हवेत आणि ते पुरस्कारांपासून कुठेतरी वंचित राहिलेत किंवा मराठी कलाकारांना थोडस ठेवलं आहे का किंवा त्यांना थोडं का जाते कुठेतरी खंत वाटते काय आहे ना तिथे जी माणसं बसलेली आहेत ना जे पुरस्कार देतात त्यांच्यापर्यंत कदाचित मराठी कलाकार पोहोचतच नाहीत असं मला वाटतं आणि आता जे सरकार आहे त्या सरकारच्या अनुषंगाने मला असं वाटतं की आता कुठेतरी मराठी कलाकारांना न्याय मिळेल कारण आताचं सरकार हे कलाकारांचं कलाकारांची दखल घेणारं सरकार आहे आणि डेफिनेटली मला असं वाटतं की आता ह्याच्या पुढे नक्कीच मराठी कलाकारांना न डावलता किंवा त्यांचं नाव लक्षात म्हणजे त्यांचं नाव लक्षात घेऊन काम केलं जाईल का ते डावलणं असं म्हणत नाही पण काय आहे बॉलिवूडचा लोकांच्या मनावरती एवढा पगडा आहे ना की त्यामुळे मराठी कलाकार कुठेतरी ते असं थोडंसं बॅकफूटला येतात नाही असं नाही पण आता तसं होणार नाही आता अशोक मामानंतर बऱ्याच लोकांनी हे म्हटलं की अरे पुरस्कार द्यायला उशीर झाला हे कुठेतरी कुठेतरी ते सरकारपर्यंत पोहोचत असणार नक्कीच या गोष्टीचा विचार केला जाईल असं मला अगदी तुमच्या बोलण्यात कारण की तुम्ही आता केवळ अभिनेत्री नाही आहात तुम्ही राजकारणात देखील प्रवेश केलेला आहे आणि तुम्ही उत्तम पद्धतीनं त्याच्यात वावरताय एक अभिनेत्री असताना स्वतःच इतकं मोठं मराठीत नाव असताना राजकारणात जाण्याचा निर्णय का घ्यावा वाटला किंवा त्याच्या मागची काय भूमिका होती जेव्हा ठरवलं की नाही आता मी राजकारणासाठी काम नाही मी राजकारण असं मी नाही हे आहे पण मी नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या सांस्कृतिक प्रकोष्ठी मी प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करते आहे मी कलाकारांसाठी काम करते आहे मॅक्स टू मॅक्स आणखीन कोरोनाच्या काळामध्ये ज्या ज्या पद्धतीने कलाकारांनी किंवा इन जनरल मीडियातल्या खूप लोकांना जे वाईट अवस्थेला तोंड द्यावं लागलं तर त्याच्यातून काहीतरी त्या त्याच्या म्हणजे असा प्रसंग परत आला तर कलाकारांना पुन्हा लोकांच्याकडे हात पसरावे लागू नये किंवा ज्या ज्या पद्धतीने तळागाळातल्या कलाकारांचे हाल झाले ते व्हायला ते होऊ नये त्याच्यासाठी मी काम करायचा निर्णय घेतला आणि ह्याच्यामध्ये माझा स्वतःचा असा काही स्वार्थ नाही मी मी तर सांगते की या पदामुळे म्हण किंवा ह्याच्या या राजकारणातल्या प्रवेशानंतर ताड� माझं खूप मी कामं सोडून दिली खूप फिल्म फिल्म्स सोडून दिल्या खूप सिरियल्स सोडून दिल्या कारण ह्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करता यावं म्हणून मी भरपूर काम केलं ह्या चार वर्षामध्ये आणि मला असं वाटतं की आता आता सरकारला माहिती झालंय की आपल्याला कलाकारांसाठी खूप चांगल्या पद्धतीने काहीतरी आणखीन करता येईल आणि त्या त्या अनुषंगाने पावलं आता टाकली जात आहेत बात आहे मला असं वाटतं की निमित्त काही असो कलाकारांसाठी काम होणं फार गरजेचं आहे आणि मला मलाच काय अख्ख्या मराठी इंडस्ट्रीला किंवा सगळ्या प्रेक्षकांना तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे की प्रिया ताई तिथे आहेत म्हटल्यानंतर कलाकारांचे प्रश्न हे मांडले जातीलच ताई खूप सुंदर गप्पा होत आहेत मला असं वाटतं की आपण घरातनं सुरुवात केल्यापासून अगदी वेगवेगळ्या विषयांवरती आपण बोलतो आणि अर्थात आता वेळ आली आहे ती ताईंचा Uh, scene shoot सीन शूट होण्याची सगळे जर ताईंची वाट बघतायत आणि आता शकुंतला डोंगरे म्हणून ताई कसा सीन देत ते आपण पाहणार आहोत चला तर मग आता ताईंच्या प्रॉपर शूटिंग आता आता मेकअप मेकअप आपण जाणार आहोत शूटिंग लोकेशनवर चला चला <laughs> आता मी शॉर्टला जातेच आहे पण इथे माझं सगळं जेवणाखानाचं सामान असतं या बास्केटमध्ये बिस्किटांपासून अगदी व लोणची वगैरे चटण्या तूप कडीपत्ता चटणीपासून सगळं इथे असतं आणखीन त्याचबरोबर मी राईस कुकरसुद्धा कॅरी करते त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच वेळेला चिकन वगैरे बनवतो माझ्याकडे एक शेगडीसुद्धा आहे त्याच्यावर जेवण गरम करता येतं असं सगळं आमचा संसार इथे हा अख्खा मांडलेला आहे आणि सगळ्यात आणखीन एक वेगळी गोष्ट सांगायची की आता तुम्ही जो माझा मेकअप बघतात हा मेकअप ट्रेडिशनल आहे म्हणजे आत्ताची मेकअपची पद्धत फार वेगळी आहे आता लिक्विड मेकअप यूज करतात ते फाउंडेशन वेगळं असतं पॅनकेक यूज करत नाही आजकाल किंवा जो जो मी पाण्यात हे करून वॉश करून जो पँकेक लावलेला आहे पण माझं हे मेकअप ना दिवसभर रात्री दहा वाजेपर्यंत टिकतं मला वेगळं काही परत मेकअप करावं लागत नाही आणि हे मेकअप अत्यंत जुन्या पद्धतीचं आहे म्हणजे माझ्या वेळच्या ज्या हिरोईन्स आहेत ते बहुतेक अशा प्रकारचंच मेकअप Uh, करतात असं मला वाटतं पण मी हा मेक मेकअप मला स्वतःला आवडतो आणि माझा मेकअप हा बसतोही छान हा मेकअप खुलतोही छान त्यामुळे मी अजूनही हे पारंपरिक आणि ट्रे मेकअप अजूनही करते आहे सो uh, so, हे एक वेगळे पण तुम्हाला मला सांगावं असं वाटलं तुम्हाला शेअर करावं असं वाटलं